6 एप्रिल शनिवारी रोजी रात्री मोठी रात्र म्हणजे शब्बे कद्रच्या प्रसंगी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सातपूरच्या रझविया मस्जिद ट्रस्टला भेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. ट्रस्टच्या वतीनं हाफी फारुख खान पठाण यांनी पोलीस आयुक्तांचा यावेळी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे, गुन्हे शाखेचे विश्वास पाटील, पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, राजू पठाण, पोलीस कर्मचारी तसेच शरीफ शेख, रुस्तम शेख, फैयाज खान, हाजी हशमत खान, हाजी जलील सय्यद, गुलाम रसूल, इम्रान शेख, अली इमाम, इरफान खान, हाजी शमीम शाह, जावेद शेख, अलीम शेख, तफज्जुल शेख, यासर शेख, इसरार शाह, तारिक अहमद खान, सादिक मुल्ला, हाजी अब्बास पिंजारी आदी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.